नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणाऱ्या छोल्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी इथे एक वाटीभर छोले रात्रीच भिजत घातले होते, ते आता एका कुकरमध्ये घेतलेत आणि त्यामध्ये टोमॅटो, दोन उभे चिरलेले कांदे टाकलेत, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, तेजपत्ता, लवंग, एक काळी विलायची टाकली आहे, दालचिनी टाकली आहे आणि यामध्ये दोन ते तीन मिरे टाकलेत. हे सगळं टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला चहापत्तीचं पाणी टाकायचं आहे. मी इथे एक चमचा चहापत्ती पाण्यात उकळून घेतली आणि ते पाणी गाळून घेतले, ते यामध्ये टाकले. आता इथे आपल्याला एक वाटीभर पाणी टाकायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आता कुकरच्या शिट्ट्या करून झाल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता छोले एकदम मस्त शिजलेले आहेत. इथे आपल्याला आता हे टोमॅटोचे वरचे साल काढून घ्यायचे आहेत. टोमॅटोचे साल काढून झाल्यानंतर यामध्ये मी एक ग्लासभर गरम पाणी टाकले आणि आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा आपल्याला इथे छोले मसाला टाकायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा सोडा टाकायचा आहे. चहापत्तीचं पाणी टाकलेलं असल्यामुळे चहापत्तीचं पाणी आणि सोडा याचे रिॲक्शन होऊन छोले अगदी मऊसूत शिजतात. सात ते आठ मिनिटे हे छोले आपल्याला असेच शिजू द्यायचे आहेत. छोले शिजत आहेत. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपल्याला इथे कसुरी मेथी कुस्करून टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे छोल्याला खूप छान स्वाद येतो. आता हे सगळं उकळतंय तोपर्यंत आपण याच्या फोडणीची तयारी करूया. इथे मी गॅसवर तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलंय. आता तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, चिरलेलं आलं टाकायचं आहे, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता टाकायचा आहे. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर आणि एक चमचा धना पावडर टाकायची आणि ही फोडणी आपल्याला या छोल्यांवर टाकायची आहे.
फोडणी यावर टाकल्यानंतरही आपल्याला हे छोले दोन मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून टाकायची. अशा पद्धतीने आपली ही झटपट तयार होणारी छोल्याची भाजी तयार आहे. मी इथे या छोल्याच्या भाजीबरोबर खाण्यासाठी गरम गरम गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याबरोबर खाण्यासाठी भटुरे पण करू शकतात, ते सुद्धा या छोल्याच्या भाजीबरोबर खूप छान लागतात. अशा पद्धतीने सुपर टेस्टी छोल्याची भाजी तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.